काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी नुकत्याच एका बैठकीत केलेल्या विधानामुळे पुण्यातील आगामी विधानसभा निवडणुकींसाठी काँग्रेसचा प्लॅन चर्चेत आलाय. पटोले यांनी स्पष्टपणे सांगितलंय की राष्ट्रवादी काँग्रेसचा दोन गटात विभाजन झाल्याचा फायदा घेत पुण्यातील जास्तीत जास्त जागा काँग्रेसने मिळवाव्यात. त्यांच्या या विधानानं काँग्रेसच्या आगामी निवडणूक रणनीतीवर आता चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादीचं विभाजन आणि काँग्रेसचा आत्मविश्वास. महाराष्ट्रातील राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसचं दोन गटात विभाजन झालंय. sharad pawar गट आणि ajit pawar गट. या विभाजनानं राजकीय वातावरण ढवळून निघालंय आणि हेच विभाजन काँग्रेससाठी संधी बनलंय. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं पुण्यातील एकवीस विधानसभा मतदारसंघापैकी दहा जागांवर विजय मिळवला होता. मात्र आता ajit pawar गटातील अनेक आमदार राष्ट्रवादीपासून दूर गेलेत, त्यामुळे या जागांवर राष्ट्रवादीचं प्रभुत्व कमी होऊ शकतं. पुण्यात काँग्रेसची स्थिती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये पुण्यात काँग्रेसला केवळ दोन जागांवर विजय मिळवता आला होता. पण नुकत्याच झालेल्या कसबा पोटनिवडणुकीत काँग्रेसनं भाजपचा पराभव करत विजय मिळवला, ज्यामुळे काँग्रेसच्या आमदारांची संख्या तीन झाली. या विजयामुळे पुण्यात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये आत्मविश्वास वाढला होता. विशेषतः दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजे तेरा जागा मिळवल्या होत्या, ज्यामुळे काँग्रेस आता विधानसभा निवडणुकीतही तसाच दमदार परफॉर्मन्स करण्याच्या तयारीत आहे. nana patole यांची स्ट्रॅटजी काय? nana patole यांनी काँग्रेसच्या बैठकीत बोलताना स्पष्ट केलंय की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभाजनाचा फायदा घेऊन पुण्यातील जागा काँग्रेसने पदरात पाडाव्या. त्यांनी सांगितलं की पुण्यात काँग्रेसचं संघटन पूर्वीपासून मजबूत राहिलंय, पण आता कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. ब्लॉक स्तरावरच्या बैठका नियमितपणे घेतल्या जाव्यात, मतभेद बाजूला ठेवून संघटनेला महत्त्व द्यावं आणि एकदिलाने काम केल्यास यश मिळणं नक्की आहे. पटोले यांचं हे वक्तव्य स्पष्ट सूचित करतं की काँग्रेस पक्ष पुण्यातील विधानसभा जागा वाढवण्यासाठी पूर्ण ताकदीनं तयारी करतोय. राष्ट्रवादीच्या विभाजनामुळे निर्माण झालेल्या राजकीय अस्थिरतेचा फायदा घेण्याचा काँग्रेसचा हा प्लॅन आहे. राष्ट्रवादीच्या जागांवर काँग्रेसचा दावा. राष्ट्रवादीच्या विभाजनामुळे पुण्यातील बहुतांश आमदार अजित पवारांच्या गटात गेलेत, पण sharad pawar गट देखील या जागांवर दावा सांगणारच आहे. त्यामुळे या जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणता गट मजबूत ठरतो याची उत्सुकता तर वाढली आहे. मात्र काँग्रेसने या परिस्थितीचा फायदा घेऊन या जागा जिंकण्याचा प्लॅन तयार केलाय. त्यामुळे काँग्रेसने जर राष्ट्रवादीच्या जागांवर दावा ठोकला तर महाविकास आघाडीतील एकत्रितपणावर परिणाम होऊ शकतो. महाविकास आघाडीतला तणाव. nana patole यांच्या या विधानामुळे महाविकास आघाडीतील तणाव वाढण्याची शक्यता आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे महाविकास आघाडीचे प्रमुख घटक पक्ष आहेत. राष्ट्रवादीच्या विभाजनामुळे आणि काँग्रेसच्या पुण्यातील जागांवर दावा ठोकण्याच्या तयारीमुळे या आघाडीत अंतर्गत स्पर्धा वाढली आहे. जर काँग्रेसने अधिक जागांवर दावा ठोकला तर हे sharad पवारांच्या राष्ट्रवादीसाठी आव्हान ठरू शकतं. त्यामुळे sharad pawar यांची पुढील खेळी काय असेल याकडे सर्वांचं लक्ष आहे. काँग्रेसचा पुण्यातील विधानसभा जागांसाठीचा हा प्लॅन निश्चितच महत्त्वाचा आहे. राष्ट्रवादीच्या विभाजनाचा फायदा घेत काँग्रेसनं जास्तीत जास्त जागा जिंकण्याचं ध्येय ठेवलंय. मात्र या प्लॅनमुळे महाविकास आघाडीतील वातावरण कसं राहील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.